ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आता पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे, आता संपत आलाय. आता मी 10-15 दिवसामध्ये तुम्हाला जवळजवळ मी सतत तुम्हाला आपला पितृदोष, पित्राविषयी बरीचशी माहिती दिली, जी का तुम्हाला समजेल अशा सोपे भाषेमध्ये. तर आता खूप जणांचे प्रश्न आहेत की काही जणांना या पंधरवड्यामध्ये समजा पित्रांचं काही करता आलं नाही, त्यांना काही अडचणी निर्माण झाल्या, म्हणजे घरगुती अडचणी आहेत, कुणी नोकरीनिमित्त काही रजा भेटली नाही, काही बरेचशा अशा काही आहेत. कुणाला <clears throat> घरची अडचण, कुणाला घरामध्ये समजा मासिक पाळीमुळं काही गोष्टी करता आल्या नाहीत, कुटुंब छोटं असतं, अशा वेगवेगळ्या, कुणाला सुतक पडलं आहे, काही ना काही आहेत अडचणी. मग आता अडचणीमध्ये आपल्याला पित्र जीव घालता आले नाहीत, पित्रांना जेवण देता आलं नाही, ही एक खंत आहे. पण आता एक लक्षात, त्यावर एक तुम्हाला उपाय सांगतो. जे आता आमोशा आहे ना, सर्व पितृ आमोशा, तिचं नावच आहे की सर्व पित्रांकरता. आपल्याला कदाचित आपले पित्राचे नाव माहीत नाहीत अथवा त्यांची तिथी माहीत नाही, काही माहीत नाही. आणि आपल्याला ज्यांना माहीत होतं त्यांना काही अडचणीमुळं जेवण देता आलं नाही त्यांना. अशा काही खूप काही अडचणी आहेत. मग त्या अडचणीवर मात करण्यासाठी तुम्हाला विटाळ असो, कुणाचं मध्ये घरामध्ये बाळातीन झाली असेल, कुठे काही असेल, अथवा कुणाला सुतक पडलं असेल, तर त्यासाठी सर्व सुतक फिटत असतं बघा आताच्या येणाऱ्या आमोशाला. कुणाचे 4 दिवस बी झाले असतील मृत्यू पावले, घरात काही 4 दिवस झालं राहिले असतील, तरी आपलं आमोशाला ही सुतक सर्व सर्व विटाळ ही फिटतो, संपून जातो. त्यामुळे आपण जरी आपल्याला ह्या पंधरवड्यामध्ये काही करता आलं नसेल, तर तुम्हाला आमोशा दिवशी पित्रांना भोजन देता येतं. म्हणजे मनात जी तुमच्या खंत आहे ना, ती खंत निघून जाईल आणि तुमची इच्छा पूर्ण होईल.
कारण ना जर पितरांना तुम्ही भोजन दिलं, अन्नदान केलं तर आपल्याला एक त्यांचा आशीर्वाद भेटतो, म्हणून आपल्याला हे करायचं. तेही आता जर तुम्हाला ह्या 10-5 दिवसात नाही करता आलं तर तुम्ही आमुष्याला पितरांना जेवू घालायचं. समजलं? आणि समजा त्यावर बी अजून एक उपाय, समजा त्यातूनही तुम्हाला नाही करता आलं तर आपल्याकडे प्रत्येक आमुष्याला अन्नदान केले जातं. तसं सर्व पितृ आमुष्याला सुद्धा पितरांसाठी अन्नदान केले जाते. तर तुम्ही तिथे दक्षिणा काय जे तुम्हाला घडल तेवढी दक्षिणा पाठवून तुम्ही तुमच्या पितरांना तृप्ती देऊ शकतात. त्यांचे पितरांचे नाव वगैरे सर्व पाठवायचे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा की आम्ही ही दक्षिणा पाठवली आणि ही दक्षिणा पाठवली या अन्नदानासाठी, पितरांना नैवेद्यासाठी, पूजेसाठी, अभिषेकासाठी असा उल्लेख करून माझ्याकडे दक्षिणा म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि जे नंबर आहे तो फोनपे नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही दक्षिणा पाठवू शकता. आणि आपल्याला जे कार्य करायचं होतं काही कारणास्तव आपलं आडलं आहे तर ह्या सर्व पितृ आमुष्याला तुम्ही ते पूर्ण करू शकता, तेही अत्यंत कमी खर्चामध्ये, अत्यंत कमी खर्चात सुद्धा. इथे एवढा काही खर्च वगैरे लागत नाही. तुम्हाला जे घडल ते दक्षिणा देऊ शकता तुमच्या स्वइच्छित. असं काही नसतं की एवढीच दिलं तरच करतात, असं काही नाही. तुम्हाला घडल तसं करू शकतात तुम्ही. हां, तर यासाठीच आजचा हा व्हिडिओ होता. मला वाटतं की तुम्हाला हे चांगल्या प्रकारे समजलं आहे, म्हणून मी आता हे जे शंका समाधान जो कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो आणि आपले रजा घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.